स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्यदिव्य असं निरा या ठिकाणी एक आदत एक बैल असं मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे लॉट काढायला सुरुवात झालेली आहे आणि आपण काही नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्याचबरोबर वडकी मैदानाचे देखील एक अपडेट आलेलं आहे, ती देखील आपण सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये येडा चित्ता लाटे बारामती यांचा येडा चित्ता आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये अशा तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत येडा चित्ताच्या नावानं. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये एक आणि गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये अशा तीन चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. त्याचबरोबर निरा मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6मध्ये रुद्रा आणि तांडवची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7मध्ये बिग शॉट रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 9मध्ये तुफान आणि गुन्ह्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 9मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4मध्ये रुबाबची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला मित्रांनो. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4मध्ये. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला सुंदर आणि राणाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 10मध्ये आपल्याला रावण आणि बाळाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 10मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7मध्ये ज्या नंदीनं मथुरसोबत पळून ट्रॅक्टरचा मान मिळवला असा मादळमोठीकरांचा पुष्पराज आपल्याला उद्या पाहताना पाहायला मिळणार आहे. आणि पुष्पराज आपल्याला गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला पुष्पराज एका टॉपच्या पायऱ्यामध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपल्याला पैजण पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला रुद्राची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या आहेत निरा मैदानाचे काय नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. आता वडकी मैदानाचे अपडेट. तर मित्रांनो, वडकी हिंदकेसरी मैदान 5 तारखेला येते आणि या 5 तारखेच्या हिंदकेसरी मैदानाच्या आज लॉय लॉट 7 वाजता जाहीर होणार होते, पण काही तांत्रिक कारणामुळे ही लॉय लॉट आज निघणार नाही. मग नक्की कधी निघणार? तर मित्रांनो, उद्या 4 तारीख गुरुवार, उद्या ठीक 5 वाजता या मैदानाचे लॉय लॉट जाहीर होणार आहे मित्रांनो. आयोजकांना अशी माहिती देखील दिलेली आहे. तर नक्कीच उद्या समजेल कोणकोणत्या गटात पळेल, याची देखील अपडेट आपण उद्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.